आमच्यासारख्या एक सर्वसामान्य शेतकरी कुटुंबातील कार्यकर्त्याला, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या गडहिंग्लज शहरातील व कौलगे कडगाव मतदारसंघातील एक कार्यकर्त्याला मनापासून मनस्वी आनंद झाला साहेब. खरोखर या मुश्रीफ साहेब, तुम्ही या गोकुळच्या चेअरमन पदावर आदरणीय आमचे नेते मुश्रीफ नवीद साहेबांना तुम्ही विराजमान केलात. खरोखर आम्ही मनस्वी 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 आनंदी आहे. एक सर्वसामान्य कार्यकर्त्याला न्याय कसा द्यायचा असतो ते आदरणीय नवीद साहेबांच्याकडनं शिकलं पाहिजे. एखादा महेशनी मगाशी उल्लेख केला, एखादा मेसेज जरी केला साहेब, व्हॉट्सअपवर जरी मेसेज केला साहेब आमचं एक काम आहे, तात्काळ त्याचं नियोजन करणारा आमचा नेता हा म्हणजे नवीद मुश्रीफ साहेब. साहेब, मी तुम्हाला वाटेल की मी जास्त बोलतोय, मी आदरणीय साहेबांना विनंती करतो, साहेब मी जरा हट्टेखोर असल्यामुळं येणाऱ्या जसं तुम्ही तुम्ही तीस वर्ष जसं आमदार आहे या मतदारसंघाचं, जसं वीस वर्ष मंत्रीपद तुम्ही वजवता, वडीलधारीप्रमाणे आमच्यावर तुम्ही प्रेम केला, तसंच भावाप्रमाणे प्रेम करणारा आमचा नेता येणाऱ्या विधानसभेत तुम्ही पाठवावं, ही माझी कार्यकर्त्याच्या वतीनं माझी इच्छा आहे. दोन हजार दोन हजार नऊ पासून मतदारसंघातील कार्यकर्त्यांचं भाग्य आहे. असं बापल्या कधी दोघं एकत्र कधी एका व्यासपीठावर आम्ही आजपर्यंत काय आमच्या इथं व्यासपीठावर कधी बघितलं नाही.
बरोबर आहे, बरोबर आहे.
आणि खरोखर माझा मला एवढा आनंद आहे की आज दोघेही माझं दैवत या व्यासपीठावर आहे. मी खरोखर एवढा मनस्वी आनंद आहे. मी गडहिंग्लज शहराच्या वतीनं प्रथमतः परत एकदा दोघांचं अभिनंदन करतो. साहेब, आता येणाऱ्या नगरपालिकेच्या निवडणुकीचं बिगुल वाजलेलं आहे साहेब, सतीशदा जिल्हा परिषदचं पण वाजलेलं आहे. त्यामुळे आमच्या मागण्यांचं काय साहेब हे सपत नाही, आम्ही मागत राहणार तुमच्याकडे, तुम्ही आम्हाला देत राहायचं गडहिंग्लज शहरासाठी. साहेब, गडहिंग्लज शहराच्या विकासामध्ये भर जर पडायची असेल साहेब, गडहिंग्लज शहराच्या जो कायमस्वरूपाचा जर प्रश्न संपायचा असेल साहेब, तो प्रांत कार्यालयाचा विषय आहे. तुम्ही मागे देखील बैठकीमध्ये बोललात, पशुवैद्यकीय जागा आहे तिथे प्रशासकीय इमारत साहेब तुम्ही तिथं बांधून आम्हाला नगरपालिकेच्या नावावर आमची प्रांत कार्यालयाची जागा द्यावी आणि गडहिंग्लज नगरपालिकेच्या उत्पन्नात कशी भर करता येईल, गडहिंग्लज शहराचं उत्पन्न कसं वाढवता येईल या दृष्टीनं साहेब तुम्ही तुम्ही प्रयत्न करा. एवढी या कार्यक्रमानिमित्त तुम्हाला मी मागणी करतो साहेब. साहेब, कित्येक वर्ष मी सातत्याने भाषणामध्ये उल्लेख करतोय, गेली कित्येक वर्षाचा रिंग रोडचा जो प्रश्न आहे साहेब, गडहिंग्लज शहराला जो भेडसावत आहे, गडहिंग्लज शहराच्या चारी बाजूने जर जर साहेब रिंग रोड झाला त्यासाठी मोठा निधी लागणार आहे साहेब. आणि शेतकऱ्यांची आपण देणी तसेच रोड डेव्हलपिंग सगळं करण्यासाठी साहेब मोठा निधी लागणार आहे आणि कायमची ट्रॉफिकची समस्या गडहिंग्लज शहराची ही कायमची संपणार आहे साहेब. आणि कृपा करून साहेब माझी विनंती आहे की यात तुम्ही जर लक्ष घातला साहेब, मुश्रीफ साहेब तुम्हाला काही अवघड नाही, अजितदादाच्या मर्जीतले तुम्ही राज्यातले नेते आहात, त्यामुळे अजितदादा तुमच्यासाठी तिजोरीची किल्ली उघडी ठेवतील आणि गडहिंग्लजसाठी तेवढं तुम्ही करावं अशी माझी कळकळीची विनंती आहे साहेब. त्याच पद्धतीनं साहेब पंकजाताई कळकळीची विनंती करतो की संभाजी महाराजांचा पुतळा गडहिंग्लज शहरामध्ये असा भव्य दिव्य पुतळा साहेब उभा राहावा ही माझी कळकळीची विनंती आहे साहेब. साहेब गडहिंग्लज शहरामध्ये एक अद्ययावत मैदान त्याचा त्याला तुम्ही दोन कोटी रुपये आज त्याचा लोकार्पण सोहळा आहे साहेब, दो, दोन कोटी रुपये तुम्ही दिलात, त्याचा आज संध्याकाळी चार वाजता लोकार्पण सोहळा आहे. त्या गडहिंग्लज ही फुटबॉलची मंडळी आहे, खेळाडूंचा गडहिंग्लज शहर आहे साहेब, त्यासाठी तुम्ही लागणारा इथून पुढचा निधी सगळा द्यावा व आमच्या सगळ्या खेळाडूंसाठी एक गडहिंग्लज शहरासाठी चांगली पर्वणी द्यावी हीच मी या कार्यक्रमानिमित्त विनंती करतो. साहेब अनेक माझी विनंती आहे, गोरगरीब वंचित बेघर लोक जे आहेत त्यासाठी साहेब कागलच्या धर्तीवर गडहिंग्लज शहरासाठी तुम्ही बेघरांना घरकुल द्यावी ही या कार्यक्रमानिमित्त मी तुम्हाला विनंती करतो. साहेब अनेक मागण्या भरपूर आहेत, पण तुम्ही काय म्हणणार, ह्यो मागतच असतोय कायम, ह्याला काय काय किती दिल तेवढं याला कमीच आहे. पण गडहिंग्लज शहराचा जर विकास व्हायचा असेल, गडहिंग्लज शहर जर पुढे न्यायचं असेल साहेब, कोल्हापूर जिल्ह्यानंतर तुम्ही मागील वीस पंचवीस वर्षाचा जर इतिहास काढला तर गडहिंग्लज शहर हे कोल्हापूर कोल्हापूर शहरानंतर गडहिंग्लज हे दोन नंबरचं शहर होतं साहेब. पण काही लोकांच्या इथल्या व्यवस्थेमुळे साहेब गडहिंग्लज शहराचा विकास खुंटला साहेब. आणि गडहिंग्लज शहराच्या पुढे तुमचं कागल असेल, जयसिंगपूर असेल, इचलकरंजी असेल साहेब, ही सगळी शहरं आमच्या गडहिंग्लज शहराच्या पुढे गेली. ही कुणामुळे गेली याची गडहिंग्लज शहरातील सर्व माझ्या व्यापारी बंधूंना असेल, गडहिंग्लजतील शेतकरी असतील आणि युवक युवक मंडळींना माझी कळकळीची तुम्हाला हात जोडून विनंती आहे, हे कुणामुळे झालं, आपलं गडहिंग्लज शहर शहराचा विकास कुणामुळे खुंटला याची जरा प्लीज मी तुम्हाला विनंती करतो, हात जोडून विनंती करतो, याचा कधीतरी विचार आपण केला पाहिजे.
म्हणून मला तुम्हाला हात जोडून मुश्रीफ साहेबांच्या समोर मी कळकळीचे सर्व पत्रकार आहेत, सर्व माझे माता भगिनी आहेत, वडीलधारी मंडळी सगळे आहेत, यांच्या समोर मी कळकळीचे हात जोडून नतमस्तक होऊन तुम्हाला विनंती करतो, येणारी नगरपालिका गडहिंग्लज शहराची येणारी नगरपालिकेची निवडणूक राष्ट्रवादी काँग्रेसच्या हातामध्ये द्या, मुश्रीफ साहेबांच्या हातामध्ये द्या. या गडहिंग्लज शहराचा चेहरा मोहरा बदलल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही. एवढीच या कार्यक्रमानिमित्त तुम्हाला ग्वाही देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.